नमस्कार, मी अदिती तरडे. महानगरातील घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा. दादर रेल्वे स्थानकात सोमवारी एक धक्कादायक घटना घडली. या ठिकाणी तुतारी एक्सप्रेसने प्रवास करण्यासाठी निघालेल्या दोन प्रवाशांकडील ट्रॉली बॅगेत रक्ताने माखलेला मृतदेह आढळून आलाय. या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली होती. ही हत्या पायधुनी परिसरात घडल्यामुळे या प्रकरणाचा तपास पायधुनी पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आलाय. अवघ्या चार तासात या गुन्ह्याची उकल पोलिसांनी केली असून त्या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. Pune जिल्ह्यातील आंबेगाव, शिरूर, शिकापूर, रांजणगाव, खेड भागात मागील काही दिवसांपासून मंदिर चोरीचे प्रमाण वाढलं वाढलं होतं. चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना पकडण्यात Pune ग्रामीण पोलिसांना यश आलंय. विनायक दामू जिते या गुन्हेगारास अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून चार लाखाचा ऐवज जप्त करण्यात आलाय. सिंधुदुर्गातील सोनुर्लीच्या जंगलात साखळदंडाने बांधलेल्या अवस्थेत सापडलेल्या एका महि अमेरिकन महिलेला व्हिसा तिचा व्हिसा संपल्याने आणि अमेरिकेतून पुरेसे पैसे येत नसल्याने तणावातून जीवन संप गोदावरीचा पूर ओसरल्यानंतर रामकुंड परिसरात पुराची भीषणता समोर आली आहे. गोदावरीच्या पुराच्या पाण्यात भले मोठे दगड वाहून आले आहेत. महानगरपालिका प्रशासनाकडून दगड हटवण्याचं आणि स्वच्छतेचं काम सुरू आहे. मुंबईत म्हाडाचे घर खरेदीसाठी इच्छुक असणाऱ्यांची प्रतीक्षा लवकरच संपणार असून दोन हजार तीस घरांच्या सोडतीची जाहिरात आठ ऑगस्टला प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. तर सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात सोडत जाहीर होण्याची शक्यता आहे. अद्याप सोडतीची तारीख निश्चित नसल्याचं सांगितलं जात असलं तरी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तेरा सप्टेंबर ही सोडतीची तारीख असण्याची शक्यता आहे. मेट्रो प्रवाशांचा प्रवास सुखकर आणि सुरक्षित होण्याची एम एम आर डी ए कडून सात मार्गिकेंवर चौदा पादचारी पूल उभारले जाणार आहेत अशी माहिती मिळते. यामधील आकुर्ली मेट्रो स्थानकावरील पादचारी पुलाचे काम येत्या काही महिन्यात सुरू करण्याच्या दृष्टीने एम एम आर डी एने हालचाली सुरू केल्या आहेत. मेट्रो स्थानकांवर प्रवाशांना सहज आणि सुरक्षित पोहोचता येण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अशा उपाययोजना करते.
अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत मुख्य तीन प्रवेश फेऱ्यांनंतर आज पहिल्या विशेष फेरीची गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. या फेरीसाठी एकूण एक लाख सत्त्याण्णव हजार सहाशे अठ्ठेचाळीस जागा उपलब्ध होत्या. एक लाख तीन हजार एकशे चोपन्न विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते. त्यातील केवळ नव्वद हजार चारशे विद्यार्थ्यांना आपल्या पसंतीच्या महाविद्यालयांमध्ये प्रवेश अलॉटमेंट झालंय. तर या फेरीनंतर तब्बल एक लाख सात हजार दोनशे अठ्ठेचाळीस जागा रिक्त झाल्या. नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील सिमेंट विटा बनवण्याच्या कंपनीत आज मंगळवारी पहाटे साडेचार वाजेच्या सुमारास भीषण स्फोट झालाय. हा स्फोट इतका भीषण होता की आसपासच्या परिसराला हादरे बसलेत. या घटनेत कंपनीत काम करणाऱ्या एका कामगाराचा मृत्यू झालाय, तर सहा ते सात जण जखमी झाले. पुण्यातला भिडे पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. खडकवासला धरणातून मुठा नदीतला विसर्ग बंद करण्यात आलाय. भिडे पूल परिसरातले रस्ते वाहतुकीसाठी खुले करण्यात आले आहेत. पाच दिवस बंद असलेली वाहतूक पुन्हा सुरू करण्यात आली आहे. पुण्यातील डेक्कन भागातील पुलाचीवाडी येथे पूरग्रस्तांनी आक्रोश केलाय. पुलाचीवाडी येथील पूरग्रस्तांना मदत न मिळाल्याचा आरोप करण्यात आला होता. पूरग्रस्तांनी रस्त्यावर येऊन असंतोष व्यक्त केलाय. नाशिक शहरात झालेल्या तीन दिवसाच्या मुसळधार पावसामुळे काझीगडी खचली असून खचलेल्या काझीगडीतून एक घर कोसळलंय, तर घरांच्या जमिनीला तडे सुद्धा पडलेत. महानगरपालिकेने काही दिवसांपूर्वीच या ठिकाणावरील धोकादायक घरांना नोटिसा दिल्या होत्या. दरवर्षी महानगरपालिकेतर्फे काझीगडीच्या परिसरात नागरिकांना नोटिसा दिल्या जातात. कथित भाईच्या खुनाचा बदला घेण्यासाठी जयप्रकाश नगरमध्ये सोमवारी पहाटे चार तरुण हातात कोयते घेऊन रस्त्यावर उभारलेल्या रिक्षा, टेम्पो आणि दुचाकी वाहनांची तोडफोड करत होते. नाशिकमध्ये महिला नाशिकमध्ये महिला घराबाहेर पडताच तिच्या गळ्यातील सोनसाखळी लंपास केली आहे. ही घटना आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्वामी समर्थनगर या ठिकाणी घडली आहे. चोरीची ही धक्कादायक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सोनसाखळी दोन तोळ्याची होती. या घटनेमुळे सध्या स्वामी समर्थनगर परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झालंय. अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी आपापल्या गावी जाण्यासाठी चाकरमान्यांची लगबग सुरू झाली आहे. मध्य रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार कोकणात आणखी वीस गणपती स्पेशल गाड्या सोडण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलाय. या रेल्वे गाड्यांचे आरक्षण उद्यापासून म्हणजेच बुधवारपासून सुरू होणार आहे. मध्य रेल्वेकडून यापूर्वीच गणपतीसाठी दोनशे दोन फेऱ्या चालवण्याचा निर्णय घेण्यात आला होता.
छत्रपती संभाजीनगर शहरात मागील आठवड्यात अचानक कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढत असल्याचं समोर आल्यानंतर आज स्वाईन फ्लूचे देखील चार रुग्ण आढळून आले आहेत. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनासह आरोग्य विभाग चांगलाच सतर्क झालाय. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील अघोर येथील एक बारावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनीला एक दिवसाच्या ब्युटी पार्लरच्या कोर्सच्या बहाण्याने अल्पवयीन मुलीवर पुण्यातील लॉन्जवर नेऊन तिच्यावर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी ब्युटी पार्लर संचालिकेसह प्रज्ञा केशव चव्हाण, विजय साईनाथ राऊत, सूरज राव राहे राहेबराव राऊत यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन दिवसांच्या पूरसदृश परिस्थितीनंतर Pune शहर आता पूर्वपदावर येत आहे. खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रात होणारा विसर्ग पूर्णपणे थांबवण्यात आलाय. पावसानेही बऱ्यापैकी उसंत घेतली आहे. श्रावण सरी मात्र अधूनमधून कोसळत आहेत. सोमवारी मुख्यमंत्र्यांनी Pune दौऱ्यावर येऊन पूरस्थितीचा आढावा घेतला होता. Pune शहरात झिका व्हायरसने धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली आहे. आतापर्यंत शहरात झिकाचे तब्बल सहासष्ट रुग्ण आढळून आलेत. चिंताजनक बाब म्हणजे यापैकी सव्वीस रुग्ण गर्भवती महिला आहेत. यामुळे आरोग्य विभागाची चिंता आणखीनच वाढली आहे. झिकाचा प्रसार रोखण्यासाठी Pune महानगरपालिका खबरदारी घेतीये. रुग्णांच्या संपर्कात आलेल्या सर्वांची Pune महानगरपालिका आरोग्य विभागाकडून तपासणी केली जाते. अग्निशमन दलातील प्रभारी मुख्य अग्निशमन अधिकारी संपत भगत आणि लिपिक मोहन नरके यांना अग्निशमन विभागाचे एनओसी देण्यासाठी दीड लाख रुपयाची लाच घेतली प्रकरणी तक्रारीनंतर निष्पन्न झालेल्या निकालात मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी तडकाफडकीत निलंबनाची कारवाई केली आहे. एका व्यावसायिकाने एनओसीसाठी अर्ज केला होता, त्यासाठी मुख्य अधिकारी आणि लिपिक यांनी दीड लाखाची मागणी केली होती. त्यानुसार दीड लाख स्वीकारले देखील होते. नाशिक शहर आणि जिल्ह्यातील धरणांच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसाने विश्रांती घेतली असून पाऊस कमी झाल्याने धरणातून होणारा विसर्ग देखील कमी करण्यात आलाय. दारणा, गंगापूर, पालखेड, कडवा, नांदूर मध्यमेश्वर या धरणातून पाण्याचा विसर्ग कमी केला असून पाण्याचा विसर्ग कमी केल्याने नद्यांची पाणी पातळी देखील नियंत्रणात आली आहे.